नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत प्रतिवर्षी अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना परदेशामध्ये अध्ययन करण्यासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, अर्ज कसा करायचा आणि कुठे करायचा याची सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, अनुसूचित जातीच्या प्रवर्गातील मुला-मुलींना परदेशात पदव्युत्तर पदवी किंवा संशोधनात्मक अभ्यासक्रमाचे म्हणजेच पी एच डीचे अध्ययन करण्यासाठी आर्थिक मदत देणे हा योजनेचा मुख्य उद्देश आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाच्या प्रक्रियेच्या अनुषंगाने जाहिरात ही नुकतीच प्रसिद्ध झाली असून विद्यार्थ्यांना अर्ज करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील अनुसूचित जातीच्या प्रवर्गातील पदव्युत्तर पदवी किंवा पी एच डीसाठी अद्ययावत Q S World University Ranking दोनशेच्या आत असलेल्या परदेशातील शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश घेणाऱ्या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती मंजूर करण्यात येते. त्यापैकी तीस टक्के जागांवर मुलींची पदव्युत्तर गुणवत्तेनुसार निवड करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांनी विहित नमुन्यातील अर्ज शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरील ताज्या घडामोडी या लिंकवरून डाउनलोड करून घ्यायचा आहे. हा अर्ज परिपूर्ण भरलेला अर्ज आवश्यक त्या कागदपत्रांसह H T T P S F S dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज सादर करून त्याची सुस्पष्टता छापील प्रत ऑफलाईन नमुन्यातील अर्जासोबत समाज कल्याण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे या कार्यालयात सादर करावा लागणार आहे. या योजनेसाठी पात्र असणाऱ्या विद्यार्थ्यांना विमान प्रवास भाडे, परदेशातील शैक्षणिक संस्थेचे शिक्षण शुल्क, निर्वाह भत्ता, आकस्मिक खर्च याचा लाभ मिळणार आहे. पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी पस्तीस वर्ष व पी एच डीसाठी चाळीस वर्ष ही कमाल वयोमर्यादा असणार आहे. भारतीय आयुर्विज्ञान परिषदेच्या संकेतस्थळावरील एम डी व एम एस अभ्यासक्रमासोबतच प्रवेशासाठी पात्र असणार आहेत. अधिक माहितीसाठी संकेतस्थळास भेट नक्की द्या. या योजनेचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त पात्र विद्यार्थ्यांनी अर्ज सादर करण्याचे आवाहन राज्याचे समाज कल्याण आयुक्त ओम प्रकाश बकोरिया यांनी केले आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. जर तुम्हाला देखील परदेशामध्ये शिक्षण घेण्याची इच्छा असेल तर नक्कीच या योजनेसाठी अर्ज सादर करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.